सरकारने आता विशेष अधिवेशन बोलवणार आहे आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर वन एक देश एक निवडणूक अशी संकल्पना त्या याच्यामध्ये असण्याची शक्यता वर्तवली जाते. काय वाटतं एकंदरीत?
एकूणच भाजपा आणि टीम मोदी यांच्या डोळ्यासमोर पराभव दिसत आहे आणि पराभवाच्या छायेत असणारा पक्ष शक्य तेवढी दमन यंत्रणा आणि सत्तेचा दुरुपयोग करत जेवढी दडपशाही करता येईल तेवढी दडपशाही करून काहीही करून do or डायच्या सिच्युएशनमध्ये केंद्रातली सत्ता अबाधित राखण्याचा प्रयत्न करत आहे. हे विशेष अधिवेशन बोलावून पुन्हा एकदा विरोधकांना दडपणात आणण्याचा, दहशत निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे, पण तो प्रयत्न मला वाटतं जनता हाणून पाडेल.
राजकारणातील जे दुकानं आहेत ते बंद करण्यासाठी खरं तर इंडियाची स्थापना झाली आणि ती बैठक सुरू आहे असं फडणवीस म्हणतात.
नाही, बाकीचं काही माहीत नाही मला, पण फडणवीसांची दुकानदारी बंद होण्याची वेळ निश्चितपणे आलेली आहे. ज्यांनी प्रचंड कूटनीतीने इथे महाराष्ट्रात फक्त आणि फक्त स्वतःच्या व्यक्तिगत मुख्यमंत्री पदाच्या महत्त्वाकांक्षेसाठी फक्त महाराष्ट्रच नाही तर स्वतःचा पक्ष आणि पक्षाची प्रतिष्ठाही पणाला लावली आणि भाजपालाही अडचणीत आणलं आणि भाजपाची आज घडीला महाराष्ट्रातली कमालाची कमालीची नकारात्मक छबी जी आहे ती फडणवीसजींमुळे तयार झाली. त्यामुळे त्यांचं दुकान नक्कीच आत्ता टीम इंडिया बंद करेल.
छत्तीस पक्ष काय पण शंभर पक्ष एकत्र आले तरी मोदींचं जे नाव आहे ते सर्वसामान्यांच्या मनातून निघणार नाही असं देखील म्हणतायत.
घमंड तो अक्सर पहाडों का भी टूटा है भैया. ज्या लोकांना इतका गर्व आहे, इतका अहंकार आहे, तो अहंकार मोडून काढण्याचं काम लोक बखूबी करतील. पण एवढी जर खात्री असेल देवेंद्रजींना आणि भाजपाई लोकांना, तर मग निवडणुकांना हे घाबरतात का बरं? महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, आता तर सिनेटच्या निवडणुका सुद्धा थांबवल्या गेल्या. जर तुम्हाला वाटतं की शंभर पक्ष मिळून सुद्धा आमचा पराभव करू शकत नाहीत, तर मग दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या, निवडणुकीला सामोरे जा.
इंडिया पक्षामध्ये पंतप्रधान पदाचे अनेक उमेदवार असल्याचं काल उद्धव ठाकरेंनी सांगितलं. त्यानंतरून जर पाहिलं तर शिंदेंनी आज म्हटलंय की रावणालाही अनेक तोंड होती, अशी टीका खरं तर त्याच्यावरती केली.
पण रावण नीतिमान होता, फारच चारित्र्यवान होता, त्यामुळे रावणाबद्दल बोलण्याची सुद्धा किमान अर्हता आमच्या भावंडांची नाही आहे, हे जरा त्यांनी समजून घ्यावं.
राहिला प्रश्न की किती लोक पंतप्रधान पदाचे इच्छुक आहेत, मला वाटतं ही एक चांगली उपलब्धी आहे की टीम इंडियामध्ये एक से बढ़कर एक प्रचंड कॅलिबरचे, कुवतीचे, क्षमतेचे चेहरे आज इथे दाखल झालेले आहेत. पण भाजपाकडे गेल्या नऊ वर्षापासून तोच तो एक आणि एकच कंटाळवाणा चेहरा आहे ज्याला बघून आता भारतीय जनता त्रस्त झालेली आहे.
देवेंद्र फडणवीस हे सुपर सीएम आहेत आणि एकनाथ शिंदे हे केवळ चेहरा आहेत असं नाना पटोले म्हणतात. नेमकं त्यांना काय सूचित करायचं?
नाही, हे फारच बरोबर आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या हातात किती सांगा ना, म्हणजे ज्या पद्धतीने अजितदादांची एंट्री झाली, म्हणजे जे एकनाथ शिंदे आमच्याकडनं बाहेर पडताना राष्ट्रवादीच्या सोबत आम्ही थांबू शकत नाही असं म्हणत तिकडे गेलेले होते, त्याच राष्ट्रवादीशी आता त्यांना जुळवून घेते. त्यांची हक्काची नऊ मंत्रिपदं ही आता त्यांच्या खात्यामध्ये गेलेली आहेत. बरं, त्यातही किती जुळवाजुळव करावी, किती जुळवाजुळव करावी की जे एक आत्ता नव्यानं अजून एक मंत्रिपद होतं त्या मंत्रिपदासाठी पुन्हा वळसे पाटलांची वर्णी लागतीये. हे सगळं जर चित्र बघितलं तर निश्चितपणे एकनाथ शिंदे ही कळसूत्री बाहुली आहे हे आम्ही खूप आधीपासून म्हणतो.
खरं तर तुम्ही आंबेडकरी चळवळीतून इथपर्यंत आलेला आहात. आज इंडियाची स्थापना झालेली आहे, मग तुम्ही प्रकाश आंबेडकरांना का विनंती करत नाहीत येण्यासाठी सोबत?
ते आपल्याकडे फारच चुकीची माहिती पोचली असं दिसतंय. वंचित बहुजन आघाडीला रीतसर बोलावणं गेलेलं आहे आणि कालही पत्रकार परिषदेत त्याचा पुनरुच्चार सन्मान्य पक्षप्रमुखांनी केला आहे. फक्त आता त्यांची सोबत यायची इच्छा आहे की नाही हे त्यांनी ठरवायचं आहे. त्यामुळे त्यांना निमंत्रण गेलं नाही असं नाही, त्यांनाही निमंत्रण गेलं. आणि आत्ता आपल्याकडे आसाममधनं काही पक्ष येत आहेत किंवा ईशान्य भारतातनं काही पक्ष येत आहेत, तर याही लोकांना निमंत्रणं गेलेली आहेत. फक्त आता ज्याने त्यांनी आपला एक कॉल घ्यायचा आहे सचक विवेकाचा की काय आम्हाला भाजपच्या विरोधात खरोखरच लढायचं आहे का, तर ज्याला लढायचं असेल ते सोबत येणार आहेत.
विनंती करणार आहात का?
अरे, जिथे निमंत्रण गेलेलं आहे, मला असं वाटतं की नोबल कॉजसाठी विनंती वगैरे आपण लग्नात करतो मानपान आणि विनंत्या, आहे की नाही? आपण एका नोबल कॉजसाठी जेव्हा काम करतो तेव्हा सामोपचाराने सगळ्यांनी मिळून भूमिका घ्यायची असते.
नवनीत राणांबद्दल तुम्ही एक वक्तव्य केलं की उद्धव ठाकरे यांच्यात दम आहे का असं त्यांनी वक्तव्य केलं होतं, त्याला उत्तर दिलेलं, नेमकं काय?
हां, नाही नाही त्यांनी तशी तर त्यांची अनेक असंख्य अशी बाष्कळ बडबड आहे, परंतु उद्धव ठाकरेमध्ये दम नाही असं ज्या वेळेला त्या स्टेटमेंट करतात त्यावेळेला मराठी भाषेचा अर्थ त्यांना फारसा कळत नाही आणि त्यामुळे बरं त्यात महिला म्हणून आपण त्यांना काय कशा पद्धतीने सांगणार हाही एक प्रश्न असतो. पण मला असं वाटतं की E D, C B I, election commission, एकशे पाच आमदार, तीन राज्यांची पोलीस यंत्रणा, केंद्र आणि राज्याचं गृह खातं, एवढे सगळे पेट्रोलर्स, या सगळ्यांना पुरून उरत तुम्ही किती शिल्लक सेना म्हणून हिनवदलात तरीसुद्धा संपूर्ण देशाचं राजकारण आपल्या भोवती खिळवून ठेवत जे ठामपणे उभे आहेत. आणि आज महाराष्ट्रातलं राजकारण नव्हे, देशातलं राजकारण ढवळून निघालंय. भाजपाई अक्षरशः तुटून पडले त्यांच्यावर. त्यांचं नाव उद्धव साहेब आहे आणि त्यांच्याकडे हे यजमानपद आहे, याचा आम्हाला आनंद आहे, अभिमान आहे.
पंतप्रधान पदा
कालपर्यंत देवेंद्र फडणवीस ज्या अजित पवारांवरती आरोप करत होते तेच अजित पवार आज त्यांच्या सोबत आहेत. तुम्ही धरणाचा देखील उल्लेख केला.
नाही, धरणाचा उल्लेख आम्ही बघा वारंवार भाजपच्याच लोकांनी केला. भाजपचे जे भक्तुल्य होते, पेट्रोलर्स, तेच या गोष्टी उच्चारत होते. अगदी दीपक केसरकरांसारखी माणसं पण बोलायची ना की नाही आम्ही राष्ट्रवादीसोबत जाणार नाही, पण तेच दीपक केसरकर गाडीमागे धावताना आपण सगळ्यांनी बघितले. त्यामुळे ही सगळी जी माणसं आहेत त्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. पण एक नक्की बरं का की याच्यामध्ये किमान अजितदादा त्यातली त्यात बरे आहेत. ते यासाठी किमान ते जे बोलतात ते किमान ठामपणे त्याच्यावरती नंतर उत्तरं देतात आणि ते पळून तरी गेले नाही. असे वाया सुरत गुवाहाटी नाही, आरपार जे असेल ते बेधडक केलं. ते यांच्यासारखे असे तीस तीस दिवस कुठे जाऊन लपून बसले नाही. त्यामुळे
मराठी माणूस जर पंतप्रधान झाला तर तुम्हाला काय त्रास होतो असं तुम्ही आता भाषणात म्हटले, तर उद्धव ठाकरेंचं नाव पंतप्रधानच्या रेसमध्ये आहे असं म्हणता येईल का?
हो नाही नाही मला असं म्हणायचं आहे की ते नाव येणार की नाही येणार, आलं तर आमच्यासाठी आनंदाची अभिमानाचीच गोष्ट असेल, प्रश्नच नाही. पण अर्थात ते बैठकीच्या नंतर काय ते ठरेल. परंतु जे लोक वंदनीय बाळासाहेबांचा दाखला देत सांगताहेत की शिवसेनेची काँग्रेस करणार आहात का, त्यांना हे सांगणं गरजेचं आहे की प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती पदाचे उमेदवार असताना शिवसेनेची भूमिका वंदनीय बाळासाहेबांनी शिवसेनेपेक्षा सुद्धा मराठी माणसाची भूमिका, जर मराठी माणसाला मान मिळत असेल तर आम्ही सोबत असलं पाहिजे, ही भूमिका घेतली होती. जर यांना खरंच वंदनीय बाळासाहेबांचा दाखला द्यायचा आहे आणि त्यांच्या विचारावर चालायचं आहे तर मला वाटतं त्या सगळ्यांनी हीही भूमिका घेतली पाहिजे की जर उद्या कदाचित मराठी चेहरा पंतप्रधान पदाचा दावेदार म्हणून पुढे येणार असेल तर मला वाटतं शिंदे गटातले ते तमाम सगळे किंवा हे जे शेलार विलार कुरेशी काय आशिष शेलार, हे कुरेशी त्यांनी स्वतः नाव लावून घेतलं होतं, ही जी सगळी माणसं आहेत ही सगळी माणसं यांनी पाठिंबा दिला पाहिजे, काय हरकत आहे.
चाळीस भाव गेलं गेले होते का?
हो, मी चाळीस भावांना हे बघा, ज्योत से ज्योत जलाते चलो और प्रेम की गंगा बहाते चलो. आमच्या मनात कुणाबद्दल कसलंही किलमिश नाही आहे. जो नजरेला नजर भिडवून बोलू शकतो त्याचं स्वागत आहे, पण कदाचित पापं एवढी झालेली असतील की नजरेला नजर भिडवायची त्यांची ताकद नाही आहे. बहीण म्हणून माझी भूमिका मी अगदी आपुलकीने साथ घातलेली आहे. त्यांनी ठरवायचं, त्यांनी त्यांचा कॉल घ्यायचा. राहिला प्रश्न महाराष्ट्राचे पक्षप्रमुख म्हणून उद्धव साहेबांनी जी प्रातिनिधिक राखी बांधून घेतली ती माझ्यासाठी लाख मोलाची आहे. उद्धव साहेबांना राखी बांधली म्हणजे महाराष्ट्राला राखी बांधली.
त्या चाळीस भावांपैकी किती जणांना तुमचे कॉल गेलेत रक्षाबंधनला?
नितेश आणि निलेश राणेंना तुम्ही
सात आठ लोकांना गेले की
नितेश आणि नितेश आणि निलेश राणेंना तुम्ही भाचा मानता, तर तुम्ही नारायण राणेंना राखी बांधायला जाणार का?
नाही नाही नारायण राणेंना माझा कुणीच शत्रू नाही आहे, कुणीच शत्रू नाही आहे. आणि असला जरी कोणी समजा तरी माझ्यावर माझ्या कुटुंबाने संस्कार केले आहेत की शत्रू असला तरी सुखाचा राहावा, त्याच्याबद्दल कमालीची मंगलभावना आपण व्यक्त केली पाहिजे. त्यामुळे माझे याच्यातलं कुणीही शत्रू नाही आहे. आणि मला जर कधी अशी संधी मिळत असेल आणि समोरून इतकी माणसं जर प्रेमळ असतील तर काहीच हरकत नाही, पण समोरची माणसं जर कायम कपटीपणा करणारी असतील तर आम्हाला सुद्धा फार जपून जपून पावलं टाकावी लागतील.